श्रीविष्णुसहस्त्रनाम नामांचा अर्थ आपण पाहतोय. श्लोक क्रमांक 39. अतुल शरभो भीम समयज्ञो हविर्हरिः सर्वलक्षणलक्षण्यो लक्ष्मीवान समितिंजयः. 355 अतुल, ज्याची तुलनाच कोणाबरोबर होऊ शकत नाही असा, त्याच्या सम तोच. 356 शरभ, जीर्ण होणाऱ्या शरीरामध्ये शर जो आत्मरूपाने भासवत असतो तो. 357 भीम, ज्याला सगळे घाबरतात. 358 समयज्ञ, वेळेचे योग्य ज्ञान असणारा किंवा समभावाने सगळ्यांना वागवणे हाच ज्याचा यज्ञ आहे असा. 359 हविर्हरी, यज्ञातील आहुतींचे हरण करणारा किंवा जीवनरूपी यज्ञातील पुरुषरूपी आहुतीच्या ठाई असलेल्या पातकांना हरण नाहीसे करणारा. 360 सर्व लक्षण लक्षण्य, सर्व प्रकारच्या लक्षणांनी म्हणजे सर्व प्रकारच्या प्रमाणांनी ज्याचे ज्ञान होऊ शकते असा. 361 लक्ष्मीवान, ज्याच्याजवळ लक्ष्मी आहे असा. 362 समितिंजय, समिती युद्ध, सभा पराक्रमाने युद्ध तर पांडित्याने सभा जिंकणारा. श्लोक 40. विक्षरो रोहितो मार्गो हेतुर्दामोदरस्सहः महीधरो महाभागो वेगवानमिताशनः. 363 विक्षर, नाश टाळणारा, झीज भरून काढणारा. 364 रोहित, आपल्या इच्छेनुसार पिवळसर रक्तवर्ण धारण करणारा. 365 मार्ग, भक्तजन ज्याची प्रतीक्षा करतात असा किंवा ज्याच्यामुळे परमानंदाची प्राप्ती होते. 366 हेतू, सर्व कार्याचे जो समवायी उपादान व निमित्त कारण आहे असा. 367 दामोदर, दोरीने ज्याचे पोट बांधले आहे असा. बालपणीच्या लीलेवरून हे नाव पडले असावे किंवा दाम म्हणजे लोक, हे लोक ज्याच्या उदरात सामावले आहेत असा. 368 सह, सगळ्यांना बरोबर असणारा, सगळ्यांच्या बरोबर असणारा, सर्व काही सहन करणारा.
369 महिधर, शेषरूपाने किंवा पर्वतरूपाने पृथ्वीचे धारण करणारा. 370 महाभाग, सभ्य, सज्जन, मोठ्या उत्कृष्ट अशा भोगांचा उपभोग घेणारा. 371 वेगवान, गतिशील, तीव्र गती असलेला. 372 अमिताशन, अमर्यादित आहार, प्रलयकाळी सर्व सृष्टी गिळंकृत करणारा. श्लोक 41. उद्भव क्षोभणो देव श्रीगर्भ परमेश्वरः करणं कारणं कर्ता विकर्ता गहनो गुहा. 373 उद्भव, जन्माचे कारण, विश्वनिर्मितीचे कारण किंवा संसाराच्या पार झालेला. 374 क्षोभण, विश्वोत्पत्तीच्या वेळी निश्चल मूलतत्वाठिकाणी स्पंद, हालचाल निर्माण करणारा. 375 देव, प्रकाशणारा, आत्मरूपाने प्रकाशित होणारा, श्रेष्ठ व्यक्तीसुद्धा ज्याची स्तुती करतात असा किंवा ज्याचे सर्वत्र भ्रमण आहे असा. 376 श्रीगर्भ, श्री ऐश्वर्य, विश्वरूप ऐश्वर्य ज्याच्या गर्भात राहते असा. 377 परमेश्वर, सत्ताधारी, नियमन करणाऱ्यांमध्ये श्रेष्ठ. 378 करणम, सर्व कार्याचे श्रेष्ठ साधन असणारा. 379 कारणम, जसे माठाचे माती हे उपादान व कुंभार हे निमित्त कारण, तसे विश्वाचे उपादान व निमित्त कारण असणारा. 380 कर्ता, सर्व कार्य घडवणारा. 381 विकर्ता, चित्रविचित्र अशा विश्वाची निर्मिती करणारा. 382 गहन, गूढ, ज्याच्या सामर्थ्याचे ज्ञान कठीण आहे असा, ज्याचे स्वरूप खूप गहिरे आहे असा. 383 गुह, गुप्त रूपाने असलेला, आपल्या मायेने स्वतःस लपवणारा. 42 नंबर. व्यवसायो व्यवस्थान संस्थान स्थानदो ध्रुवः परर्धि परमस्पष्ट तुष्ट पुष्ट शुभेक्षणः. 384 व्यवसाय, निरनिराळ्या क्रिया, व्यापार करण्यात रममाण असलेला. 385 व्यवस्थान, विश्वातील वेगवेगळ्या रचनांची योग्य प्रकारे मांडणी करणारा, समाजाला व विश्वाला चालवण्यास सोपे व्हावे म्हणून वर्ण आश्रमादी व्यवस्था लावणारा. 386 संस्थान, सर्व भूतमात्र ज्याच्या ठिकाणी उत्तम रीतीने वास करतात असा.
387 स्थानद, प्रत्येकाला त्याच्या योग्यतेने स्थान देणारा. 388 ध्रुव, स्थिर, निश्चल, अविनाशी, सर्वांना एकवटणारा, एकत्र करणारा. 389 परर्धी, श्रेष्ठ प्रकारचे ऐश्वर असणारा. 390 परमस्पष्ट, प्रकाशस्वरूप अशा ज्याची व्यक्तता अत्यंत शोभिवंत आहे, ज्ञानस्वरूप असल्याने सहज स्पष्ट आहे. 391 तुष्ट, सदा समाधानी असलेला, तृप्त. 392 पुष्ट, धष्टपुष्ट, व्यवस्थित पोषण झालेला. 393 शुभेक्षण, ज्याचे दर्शन शुभकारक आहे असा, ज्याचे दर्शन जे जे इच्छिणाऱ्याला ते ते मिळवून देते. 43 नंबर. रामो विरामो विरजो मार्गो नेयो नयो नयः वीरः शक्तिमतां श्रेष्ठो धर्मो धर्मविदुत्तमः. 394 राम, दशरथनंदन राम, योगी ज्याच्यात रममाण होतात तो. 395 विराम, सर्व भूतमात्रांचे विश्राम स्थान. 396 विरज, विरक्त, रज म्हणजे आसक्ती, जो आसक्ती विरहित आहे असा. 397 मार्ग, जो उन्नतीकडे, परमपदाकडे घेऊन जातो, विकास घडवतो. 398 नेय, विकासाकडे, परमपदाकडे नेण्यास योग्य असलेला जीव. 399 नय, नेणारा पुढारी अर्थात भगवंत. मार्ग, नेय आणि नय म्हणजेच जाण्याचा रस्ता, ज्याला घेऊन जायचे आहे व जो घेऊन जाणारा आहे तो, सगळे एकाच विष्णूचे स्वरूप आहे. 400 अनय, ज्याचा कोणी पुढारी नाही तोच सर्वांचा पुढारी आहे. 401 वीर, शूर साहसी. 402 शक्तिमताम श्रेष्ठ, शक्तिशाली, बलवानांमध्येही वरचढ असलेला. 403 धर्म, भूतमात्रांचे धारण करणारा, धर्माचरणाने गवसणारा. 404 धर्मविदुत्तमः, धर्म जाणणाऱ्यांमध्ये श्रेष्ठ, वेद, स्मृती, शास्त्रे यांच्या नियमांचे पालन करणारा, धर्म नियम हे त्यांना जाणणाऱ्या उत्तम अशा भगवंतात राहतात.
44 नंबर. वैकुंठ पुरुष प्राण प्राणद प्रणव पृथुः हिरण्यगर्भ शत्रुघ्नो व्याप्तो वायुरधोक्षजः. 405 वैकुंठ. वैकुंठ लोकाचा स्वामी, बंधने मुक्त करणारा, जीवांच्या गती कुंठित करणारा. 406 पुरुष, शरीररूपी नगरीत राहणारा. 407 प्राण, श्वसन स्वरूप हालचाल करणारा, जीवाचा प्राणरूप असणारा. 408 प्राणद, जीवनदायक प्राणांचे दान करणारा. 409 प्रणव, ओंकार हे ज्याचे स्वरूप आहे असा, ज्याच्या आदी अंती कोणी नाही असा. 410 पृथू, विश्वरूपाने विस्तीर्णपणे पसरलेला, विस्तृत असलेला. 411 हिरण्यगर्भ, ब्रह्मदेव सृष्टी निर्माता ज्याचे स्वरूप आहे तो. 412 शत्रुघ्न, शत्रूंचा संहार करणारा. 413 व्याप्त, सगळ्यांना आच्छादून टाकणारा, ब्रह्मांडाला व्यापून राहिलेला. 414 वायू, गतिशील आणि सुगंध स्वरूप. 415 अधोक्षज, अंतर्मुख झाल्याने प्रकट होतो तो किंवा पृथ्वी आणि आकाश यामध्ये विराट रूपाने राहणारा, अविनाशी. ओम नमो भगवते वासुदेवाय.